पहले मुझे ये बताओ, अब मेरे इलेवेंथ के बच्चे बताओ, ये क्या है? ये क्या है? इलेवन। हाँ, ए बी सी। ओके, अब बताओ ये क्या है? बताओ ये क्या है? हाँ, बारह तेरह। अगर मैं इसको घुमा दूं तो ये क्या है? डब्ल्यू। अगर मैं इसको उल्टा कर दूं तो ये क्या है? ये क्या है? यम। तो ये क्या है, ये निर्भर करता है बच्चों कि किसके बाजू में खड़ा है, सही है? तो हमारा कैरेक्टर भी निर्भर करता है कि हम किसके साथ हैं। आम्ही आम्ही कोणासोबत राहतो, हम किसके साथ रह रहे, हमारे दोस्त कौन है, उस पर निर्भर होता है कि हम कौन है, है ना? तो हम अच्छे हैं अगर हम अच्छों की संगत में हैं, हम बुरे हैं हम बुरे की संगत में, है ना? तो संगत बहुत मैटर करती है। देखो यहाँ इसकी संगत ने इसको बदल दिया, इसका नेचर। ये पहले कुछ भी नहीं है, मैं बोल रहा हूँ, ये ना ही तेरह है, ना ही बी है, ना ही डब्ल्यू है, ना ही एम है। है क्या कुछ नहीं? अरे डिसाइड कर रहा है कि ये किसके साथ खड़ा है। वैसा ही होता है हमारी लाइफ में भी। तो हम किस दोस्तों के साथ है उस पर निर्भर होता है हमारा नेचर क्या है। ओके, तो संगत भी अच्छी चुनो। हम्म और सबसे इंपॉर्टेंट क्या है पता? कबीर महाराज को एक बार पूछा किसी ने, मराठीत सांगू का, समजते का? कबीर महाराजाला मी तर म्हणतो लिहून घेतलं पाहिजे तुम्ही कुठं ना कुठं तुमच्या घरी दाखवायला. कबीर महाराजाला एकदा विचारलं की कबीर महाराज संपत्ती कुठे आहे? संपत्ती म्हणजे काय चांगली संपत्ती आहे, काय कमवलं पाहिजे आम्ही? कबीर महाराजांनी खूप सांग सुंदर लिहिलं. कबीर महाराज म्हणले, औलाद सुपूत हो धन कमाना काहे. औलाद सुपूत हो धन कमाना काहे. परत कबीर महाराज म्हणले, औलाद कुपूत हो धन कमाना काहे. लोक म्हणले असं कसं विचित्र आहे, म्हणले दोन्ही दा तुम्ही असं म्हणले किंवा कशाला पैसा कमवायचा. कबीर महाराज म्हणले जर लेकरू चांगलं असेल तर तुम्ही त्याला कमवून कशाला ठेवता, तेच तुमचं कमवल. लेकरू चांगले ते काय करेल, त्याच त्याचं तेच त्याचं कमवल, चांगलं निघलं तर त्याला त्याला घडवा. आणि लेकरू जर कुपूत निघलं तर तुम्ही कितीही कमवलं तुम्हाला काय करेल, ते जगू देणार नाही. तुम्हाला पैसे मागल, संपत्ती मागल, है ना, काय पण मागत राहील, मारामारी करेल तुमच्यासोबत. का ते चांगलं नाही निघलं.
सगळ्यात महत्वाचं काय कबीर महाराज म्हणले की तुम्ही औलाद कशी घडवतात हे महत्वाचं आहे. पण आजकालच्या आई वडिलाला आता बा मग आता ठीक आहे, आपले तुम्ही आता फीस भरून आले इथं, खूप सारे पैसे भरले म्हणून तुमचे वडील जागरूक असतील, आई जागरूक असेल, तुम्हाला घरी गेल्यानंतर विचारत असतील की काय झालं आज, तास झाला का नाही झाला, कुठला तास झाला, काय शिकवलं, परीक्षा झाली का नाही झाली, विचारत असतील. मोर दॅन सफिशियंट, खूप चांगली गोष्ट आहे. पण जर त्यांना टाइम भेटत नसेल तर ते थोडी आणखी नुकसान करून घ्यायले त्यांचं. मी तर असं म्हणत असतो, मी एक दिवशी घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर साडे न हो नऊ साडेनऊला मी घरी आलो, बाहेर बसलो होतो मित्रासोबत आणि घरी आलो मी एकदम ताज्जुब झालो, कारण घरी मॅडम त्या लेकरांचा अभ्यास घेऊ लागल्या. शाहू, मिकी आणि सोनपरी तिघ जण अभ्यास करत बसले होते. मला खूप चांगलं वाटलं, मी लगेच त्याचा व्हिडिओ काढला. पण आजकाल आता आईचे कॅटेगरायझेशन झालंय, आईचं कॅटेगरायझेशन झालंय. आता मम्मी झाली, आई नाही झाली, आता मम्मी, आई, मम्मी. आता मम्मीमध्ये कॅटेगरायझेशन झालंय. एक मम्मी अशी पा की जिला टाइमच नाही, मोबाईल एक, तिला टाइमच नाही, तिचा टाइम कशावर आहे ते असं बघा, ते आहो ते काम गेम करते की आपलं आपलं असं सुरू राहते, ते असं बघणं मोबाईल हे ते. ते लेकरू येते, लहान लेकरू, शाळेतले लेकरू सगळ्यात जपायला काय पाहिजे, शाळेतले व्हायला जपायला पाहिजे. लहान लेकरू येते, ते लहान लेकरू काय म्हणते, मम्मी जेवण तिकडे, फलाना तिकडे, ये तिकडे. मम्मीचा सगळा इंटरेस्ट कशात आहे, टाइमच भेटा ना मम्मीला. दुसरं गोव्यात सांगायला, इकडं नाही, महाराष्ट्रातलं नाही. दुसरी मम्मी आहे पप्पू, ती अशी आहे रिमोट, तिच्या हातात रिमोटच आहे. घरी गेल्यावर का ही मालिका संपली का ती मालिका लागेल, ती मालिका संपली का ती मा आणि मग ते पोरग म्हणते मम्मी मला जेवायचं, मला खेळायला जायचं, मम्मी हे करायचं, मम्मी ते करायचं, आज माझी परीक्षा आहे मम्मी मला. अरे थांब गपचिप, ते बघ ना, अरे पडली हिरोनी. तिचं लक्ष कशात आहे सगळं त्या टीव्ही मध्ये, टोटल डिवोटेड टीव्ही साठी, टोटल डिवोटेड. लेकरा बाळाकडे काय शाळेत झालंय, काय ट्युशनला झालंय, लेकरू गेलत का शाळेत, नाही गेलंय का, त्याचं काही घेणं देणं नाही. तिसरी मम्मी, तिला मम्मी नाही म्हणता ना, आई म्हणता येईल. ती बिचारी परेशान आहे, मशगूल आहे संसाराचा गाडा हाटण्यामध्ये. ती काबाड कष्ट करायली, उठायली सकाळी झोपेतून शेतात जायला लागली, नवऱ्यासोबत दिवसभर मरमर करायला लागली, काम कष्ट करायला लागली. आणि हे सगळं करत असताना तिला टाइमच नाही. तिथून आलं की ते परत स्वयंपाक बनवणे, रात्री जेवण करणे, तरी बी ती थोडंसं देत असेल वेळ लेकराला, तिला टाइमच भेटा ना लेकराकडे. त्याच्या पुढे आणखीन काही महिला आहेत, कदाचित त्या जॉबला जात असतील तर ते त्याचं जॉबला गेल्यानंतर त्याच्या मेंदूमध्ये ते जॉबचं आहे, त्याच्यानंतर त्याचं सर्कल आहे, त्याच्या पार्टीज आहेत, अलग अलग आहे, लेकराकडे वेळच नाही त्याला द्यायला. म्हणजे असे अलग अलग आईचे कॅटेगरी झालेत. जुन्या काळात आई अडाणी जरी असली तर काय करायची माहितीये का, लेकराला विचारायची शाळेत गेलास का, आई इकडे चुलीवर भाकरी बनवायली आणि लेकरू बाजूला बसलेलं असते आणि तरी सुद्धा आई म्हणते तू अभ्यास करते. आईला काही कळत नाही अभ्यासाचं, पण तरी सुद्धा अशी अडाणी आई होती. तिला जागरूक म्हणा. आता ह्या अशा जागरूक आईच सापडणार. शिवाजी महाराज काऊन घडले होते? त्याची आई जागरूक होती. आता नव्वद पर पर्सेंट मी असे पालक बघतो की ज्यांना वेळच भेटाना की आपल्या लेकराचं काय चाललंय हे बघायला. ते कशात मशगूल आहेत? ते जे कमवलेत का त्यांना वाटायले मी धन संपत्ती कमवलेत, आणि ती खरी संपत्ती गमवलेत. त्या संपत्ती कमवण्याच्या नादात काय गमवलेत? खरी संपत्ती गमवलेत. त्याची खरी संपत्ती ही आहे आणि त्यांचं लक्ष त्याच्यावर नाहीये, दुसऱ्या संपत्तीवर आहे, पैशाच्या रूपात आहे. पण ह्याला काही अर्थ राहणार नाही येणाऱ्या काळामध्ये. म्हणून सगळ्यात जास्त पालकांनी लक्ष कशात द्यायला पाहिजे? आपले आपले लेकरू गेले का आज? गेले तर काय केलंय? अं, झालंय का त्याचा क्लास झालाय का? शाळा झाली का? शाळेत काय शिकवलं? टीचर्स कुठले कुठले आहेत? पालकांना हे सुद्धा माहित नाही टीचर्स कोण आहेत आपल्या लेकरांना. आता मी माझ्या लेकरांबद्दल विचारतो त्यांना, तर त्या मॅडमचं नाव मला माहित आहे, पण मॅडम माहित नाहीत मला कोणते आहेत, कारण तिथं अलाउड नाही, इंग्लिश स्कूलमध्ये जाऊ देत नाही. पण ते लेकरं रोज मला सांगतात, वैष्णवी मॅडमने हे केलं, वैष्णवी मॅडमने ते केलं, आम्हाला असंच घेतलं, फलाने घेतलं, बिस्ताने घेतलं. कळायले? आपण इंटरॅक्ट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपले लेकरं घडतील कसे? आणि आता हे झालं आईचं, आईचे तर खूप प्रकार झाले त्याच्यामध्ये. आता वडिलाचे खूप प्रकार आहेत. आता एक असा एक असा एक प्रकार निघलाय डॅडचा, की ते घरी आले डॅड, डॅड ह्या कोपऱ्यात आहेत मोबाईलवर, मम्मी त्या कोपऱ्यात आहे मोबाईलवर, चकुली तिच्या रूम मध्ये अभ्यास करायली मोबाईलवर, आणि ते भैया जे आहे ते आपला खेळायला गेलाय. ते बिचारा खेळायला गेला, त्याचं तिकडंच लक्ष आहे, स्कूटी घेणं, खेळणं, कोणत्या गलीतून किती चक्रा मारायच्यात, त्याचं पूर्ण नियोजन तिकडंच आहे. काही काही लेकरांच्या वडिलासोबत भेटी होत नाहीत, मला याचा वा- वाईट वाटतंय. म्हणजे लेकरू घरात आहे तर बाप घरात नाही, आणि बाप घरात आहे तर लेकरू घरात थांबत नाही. म्हणजे माझे मित्र मला नेहमी शिकायत करतात, पोरग काय करावं सर म्हणतात, माझं पोरग लय हातातून गेलं. दहावीला होतं त्यांचा मुलगा, आता अकरावीला गेलाय. ते म्हणतात लयच हातातून गेलं पोरग, रोज तिसऱ्या दिवशी भांडण आणते. मी म्हणलं ज्या कालखंडामध्ये झाडाला सरळ करायचं होतं त्या कालखंडामध्ये तुम्ही काठीच लावली नाही, आता झाड पूर्ण वाकले आणि तुम्ही आता सरळ करण्याच्या मागा निघला. लेकराला ज्यावेळेला टाइम द्यायला पाहिजे. काय होते, पालक जातात घरी उशिरा, तोपर्यंत लेकरू झोपलेलं असते. ते उठते सकाळी निघून येते, तोपर्यंत लेकरू उठलेलंच नसते. नंतर लेकरू आपला दिवसभर जाते शाळेत वगैरे. तर हे पालकांनी सगळ्यात लक्ष ठेवायला पाहिजे. मी मुद्दाम हा पालकांसाठी व्हिडिओ बनवला की कबीर महाराजांनी जे सांगितलं ना की हे हे महत्वाचं आहे, हे ह्याला तुम्ही हे बनवणार आहात का हे बनवणार आहात, डिसाईड होते ते त्याच्यावर आहे ना.
तर त्याच्यामुळं सगळ्या पालकांनी लक्ष गेलं पाहिजे की आपलं लेकरू शाळेत गेले का, गेले तर काय घेतलंय. तर भले आपल्याला नाही समजू दे इंग्लिश स्कूलचं नाही समजू दे, आपल्याला मराठी माध्यमाच्या शाळेचं नाही, आपण अडाणी असू दे, आपल्याला काय समजू, त्याच्या वह्या बघायला काय प्रॉब्लेम आहे, है ना. त्याच्या वह्या कधी कधी मला मॅथ समजत नाही माझ्या लेकरांचं, पण तरी मी मॅथची वही बघतो किंवा तू केलास का होमवर्क. म्हणून हे फार महत्वाचं. कबीर महाराज उगाच म्हणले नव्हते. ठीक आहे, चला या इकडे.